महाराष्ट्रीयन पदार्थ मेनूमध्ये ॲड करण्याचा अभिमान नाहीये, महाराष्ट्रातच नाहीये तो.
हं, हं. हं. स्वयंपाक हा तसा चौरस आहाराचा स्वयंपाक आहे.
बरोबर.
कारण आपल्या जेवणात कोशिंबीर पण असते, आपल्या जेवणात उसळ असते, स्व सार असतं, डाळ असते, भाजी असते, वेगवेगळ्या प्रकारची सुकी भाजी असते, ओली भाजी असते, पोळी असते, भात असतो, भाकरी असते, घावणं असतात.
सार असतात, भाकरी, घावणं.
तर वेगवेगळे पदार्थ खूप असतात आणि ह्या पदार्थांचं व्यवस्थित जर आपण अ, नियोजन केलं तर एक अ, चांगला चौरस आहार आपण रोज घेऊ शकतो. पण असं महाराष्ट्रातल्या हॉटेल्समध्ये आपल्याला दिसत नाही. त्याचं कारण काय वाटतं तुला?
महाराष्ट्रीयन पदार्थ मेनूमध्ये ॲड करण्याचा अभिमान नाहीये, महाराष्ट्रातच नाहीये तो, म्हणजे मराठी माणसालाच नाहीये.
हं. हं. बोल ना.
एक छोटं उदाहरण देतो की पुरणपोळी आहे, किती मेहनतीची आणि स्किलफुल पदार्थ आहे तो.
हं. हां. आहे, आहे.
चाळीस म्हटला तर तो पस्तीस मध्ये शोधायला माणूस ह्या दुकानात त्या दुकानात जातो. डोसा एकशे वीस रुपये द्यायला आपण सरळ हाताने देतो, म्हणजे तिप्पट पैसे आपण द्यायला तयार होत एक डोशासाठी.
तयार असतं.
पण किती मौसूद छान स्किलफुल पुरणपोळी द्यायला तुम्ही चाळीस रुपये देऊ शकत नाही आणि वेगवेगळ्या दुकानात तुम्ही फिरता. तोच तुम्ही पदार्थ सत्तर ऐंशी रुपयाला पराठा म्हणून किंवा डोसा एकशे वीस रुपया खायला आपण तयार होतो.
हं. हां.
पण पुरणपोळी, पण तेच म्हटलं मी की ह्याची जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने आपापलं जेवण प्रमोट करायला हवं आणि त्यांनी त्याच्याबद्दल बोललं पाहिजे.